नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाचे बाजारभाव स्थिरता तर काही ठिकाणी कापूस बाजारभावात नरमाई बघायला मिळालेली आहे. काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाचे काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती पुलगाव जिल्हा जिल्हा आहे वर्धा. कमीत कमी दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते सात हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे. त्यानंतर बार्शी टाकळी कापूस आहे मध्यम स्टेपल, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर हिमायतनगर कापूस आहे मध्यम स्टेपल, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल, आवक होती पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ, आवक होती चौदा क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर मारेगाव जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरेड कापूस आहे एच फोर मध्यम स्टेपल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे तेरा आणि कमीत कमी दर सहा हजार आठशे. त्यानंतर अमरावती या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.